अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी राहू दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घ आयुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. ऑक्टोबर महिना पक्ष पंधरा पितृ पंधरवडा चालू झालेला आहे आणि आता बघता बघता दोन दिवसामध्ये पितृ पंधरवडा संपत आहे. आणि ह्या पितृ पंधरवड्यात आपण आपल्या पितरांची सेवा करायची, म्हणजे आपले जे कोणी घरी गेलेले म्हणजे वयस्कर असतील, तरुण असतील, अचानक ॲक्सिडेंट असेल, आजारपणामुळे गेलेले असतील, अटॅकमुळे गेले असतील, वयस्कर होऊन गेले असतील, ह्या सगळ्यांसाठी आपल्याला ह्या पितृ पंधरवड्यात तिथीनुसार श्राद्ध करायचं असतं, महाळ करायचा असतो. ह्या म्हाळाला आपण ज्या त्या तिथीप्रमाणे जर समजा आपण श्राद्ध केलं तर ज्या त्या श्राद्धानुसार आपण नैवेद्य करत असतो. पुरण पोळी, कढी, खीर तांदळाची, उडदाचे वडे, भजी, आळूच्या पानाची वडी, म वरण भात, हे सगळे प्रकार आपण करून पितरांना वाढत असतो. म्हणजे ते नैवेद्य आपण कसे करत असतो तर गाईला, घरावर कावळ्याला, फोटोंना आणि आपल्या घरातल्या देवांना असे हे नैवेद्य करतात. समजा तुम्हाला काही कारणास्तव ह्या श्राद्धांना तिथीनुसार महाळ करायला, श्राद्ध करायला जमत नसेल तर सर्वपित्री अमावस्याला जर तुम्ही त्यांचं श्राद्ध केला तर सगळ्या सात पिढ्यांचं श्राद्ध केल्याचं पुण्य मिळतं. सर्वपित्री अमावस्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण अमावस्या कधी लागते बघा. अमावस्या एक तारखेला मंगळवारी रात्री नऊ वाजून अडतीस मिनिटांनी लागते आणि बुधवारी उत्तर रात्री बारा वाजून अठरा मिनिटांनी संपते. तर बुधवारी संपूर्ण दिवस सर्व दर्श सर्वपित्री अमावस्या आहे. आणि या सर्वपित्री अमावस्याला आपल्याला आपल्या पूर्वजांसाठी काही म्हणजे नैवेद्य करायचे, पितृंना शांत करण्यासाठी काही उपाय करायचे. काय असतं बघा, आपल्या घरामध्ये आपल्या पूर्वजांनी काही शेती, घर, पैसा, संपत्ती, दागिने हे मिळवून ठेवलेलं असतं. त्याचा उपभोग आपण घेत असतो आणि हा उपभोग घेत असताना, आपण त्याचं सुख घेत असताना आपल्या त्या पूर्वजांची किती आठवण काढतो हे बघण्यासाठी हे पा पंधरा दिवस पितृ ह्या पृथ्वी तलावर येत असतात. आणि ह्या पृथ्वी तलावर आल्यानंतर आपल्याकडून त्यांची काय सेवा होते हे बघतात आणि त्यानुसार ते आपल्याला आशीर्वाद देतात. एक वेळ गुरु रुसले तर चालेल, आपल्याला गुरूंना म्हणवता येतं. एक वेळ देव रुसले तर चालेल, देवांना आपण म्हण प्रार्थना करून त्यांचा आशीर्वाद घेऊ शकतो. पण पितृंचा जर दोष लागला, पितृ जर रुसले तर त्यांचा दोष आपल्यावरती खूप होतो आणि आपल्याला त्याचा त्रास होतो. मग घरामध्ये मुलांची लग्न न होणं, मुलांना शिक्षणात अडथळे येणे, वारंवार सतत आजारी पडणे, मुलांना नोकरी न लागणे, वारंवार भांडणं होणं, नवरा बायकोंचं न पटणं, घरात पैसा न टिकणं, ह्या सगळ्या गोष्टी पितृदोषामुळे होत असतात. आणि हे दोष आपल्याला लागू नयेत म्हणून सर्व पितृ अमावस्याला आपल्याला अशा काही सेवा करायची आहेत. त्यामुळं सर्व पितृ अमावस्याला जे आपण नैवेद्य करतो ह्या नैवेद्यामुळे सात पिढ्यांचा पितृंचा दोष नष्ट होत असतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर सूर्योदय होतानाच, सूर्योदय ज्यावेळी होत असतो त्यावेळेला आपण सूर्याला काळे तीळ घालून जल अर्पण करायचं. हे जल अर्पण करताना आपण त्याच्यावरती पाय पडणार नाही आपला किंवा आपण ते तुडवणार नाही अशा दृष्टीनं जल अर्पण करायचं. मग तुम्ही काय करा, एका झाडाच्या बुंध्या मध्ये पाणी पडेल अशा पद्धतीनं तुम्ही जल अर्पण करा किंवा टेरेसवर जाऊन जर जल अर्पण केला तर तिथलं वाळतण तुम्ही खाली येऊ शकता किंवा एखादा खाली भांडं ठेवा, पातेलं ठेवा, बादली ठेवा आणि मग सूर्याला जल अर्पण करा आणि ते बादलीत पडलेलं पाणी तुम्ही एखाद्या झाडाला घालू शकता. त्यानंतर देवपूजा करण्यापूर्वी तुम्ही पित पितृ स्तोत्र पितृस्तुती स्तोत्र हे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये ते दक्षिण दिशेला तोंड करून वाचायचं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा श्राद्धाचा नैवेद्य बनवायचा. पुरणपोळी, आळूच्या पानाची वडी, उडदाचे वडे, भजी, तांदळाची खीर, भात, वरण, मसाले भात, ज्या काही तुम्हाला प्रकार करता येईल ते सगळे प्रकार करायचे आणि तुम्ही ते तीन नैवेद्य बनवायचे. एक फोटोला, <clears throat> एक घरावर म्हणजे कावळ्यासाठी आणि एक गाईला, असे तीन नैवेद्य बनवायचे. आणि या दिवशी एखादा तुमच्या नात्यातला ज्याला आई वडील नाहीत असा एखादा पुरुष जेवायला बोलवायचं किंवा जोडपं जरी बोलवला तरी चालतं. त्यानंतर बघा, समजा तुम्हाला हे सगळं काहीच करायला जमत नाहीये तर तुम्ही तांदळाची खीर आणि चपाती हा नैवेद्य तर तुम्ही फोटोला, गाईला, घरावर हा नैवेद्य तुम्ही करायचा आहे. ह्या नैवेद्यावरती तुम्ही काळे तीळ टाकायचे. त्यानंतर बघा, उडदाचे वडे, <clears throat> उडीद वडे आणि कढी हे सुद्धा तुम्ही ठेवायचे. समजा तुम्हाला काही जमलं नाही तर चार चपात्या करू शकता छोट्या छोट्या, म्हणजे गाईला दोन, घरावरती दोन, कावळ्याला, फोटोला दोन आणि घरातल्या देवाला दोन, अशा छोट्या छोट्या चपात्या, तांदळाची खीर आणि कढी आणि उडीद वडे. समजा उडीद वडे नाही केले तर हे एवढं तरी करून तुम्ही घरावरती ते ठेवू शकता. त्यानंतर बघा, हे काही जमलं नाही तर तुम्ही भात जो आहे हा भात बिना मिठाचा करायचा आणि तो भात घरावर तुम्ही कावळ्याला ठेवायचा, फोटो समोर दाखवायचा आणि गाईला खाऊ घालायचा. अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही सर्व पितृ अमावस्याला करायचंय.
त्यानंतर बघा, <clears throat> लोखंडी तव्यात गोवऱ्या पेटवून घ्यायच्या आणि त्या गोवऱ्यामध्ये तुम्ही प्रत्येकाचा जेवढे तुमचे, आता बघा तुमचे वडील गेले असतील तर व-, वडिलांचं नाव घ्यायचं आणि त्यामध्ये दही भाताचा एक घास टाकायचा, आजोबांचं नाव घ्यायचं दही भाताचा एक घास टाकायचा, पंजोबांचं नाव घ्यायचं आणि त्या दही भाताचा घास टाकायचा, आजी, आई, पणजी म्हणजे जे जे तुमचे पूर्वज गेलेत त्यांचं नाव घेऊन तुम्ही त्यामध्ये दही भाताचा एक एक घास टाकायचा. त्यामुळं सुद्धा तुम्हाला पितृंचा दोष लागणार नाही. त्यानंतर बघा, <clears throat> तुम्हाला जे ज्यांनी जग दाखवलं, ज्यांनी इस्टेट मिळवली, ज्यांनी तुम्हाला पैसा मिळवून ठेवला, त्यांच्यासाठी तुम्ही त्यांची आठवण ठेवण्यासाठी हे सगळं करायचं आणि सर्व पितृ अमावस्येला त्यांना पाठवणी करायची असते त्यांची. त्या न-, सर्व पितृ अमावस्या दिवशी तुम्ही छत्री दान करा, स्वेटर दान करा, ब्लँकेट दान करा, चप्पल दान करा, अन्न दान करा. हे सगळं तुम्ही त्या दिवशी जर तुम्हाला करता आलं तर करा, तुमच्या यथाशक्तीनुसार हे करायचंय. मी म्हणते तुम्ही स्वतःसाठी कपडे घ्यायला गेला तर हजारच्या ठिकाणी दोन हजार खर्च करता, दोन हजारच्या ठिकाणी पाच हजार खर्च करता. मग पितृंनी, तुमच्या पूर्वजांनी जे जे काही मिळवून ठेवलंय त्याचाच उपभोग तुम्ही घेत असता आणि त्यांच्यामुळेच तुम्ही आज ह्या पृथ्वी तलावर आहात. त्यामुळं तुम्ही एक स्वेटर किंवा एक ब्लँकेट किंवा एक छत्री आणि एक व्यक्तीला जेवण घालण्या इतकं तरी तुम्ही करू शकता. हे त्या दिवशी करायचंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, संक्षिप्त भा-, श्रीमद भागवत वाचता आलं तर तुम्ही त्या दिवशी वाचायचं, ते पण चालतं. त्यानंतर बघा हिरण्यदान. हिरण्यदान हे जे आहे ते सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. हिरण्यदान म्हणजे काय? पितृपक्ष अमावस्येला प्रखरातील प्रखर पितृदोष जाण्यासाठी हा उपाय करायचा आहे. म्हणजे ह्याला सगळा टोटल एकावन्न रुपये खर्च येईल. तर काय करायचं, सव्वा पावशेर पेढे जानवं जोड दोन म्हणजे जानवं जोड एक, अकरा रुपये किंवा एकवीस रुपये ही दक्षिणा दुपारी बारा ते साडेबारा वाजता एखाद्या ब्राह्मण गुरुजींना द्यायची. हे ब्राह्मण गुरुजी आहेत, हे प्रत्येक ब्राह्मणाला हे प्रत्येक ब्राह्मण ही घेत नाहीये श्राद्धाचं किंवा म्हाळाचं, तर काही ठराविक ब्राह्मणांकडेच हे घेण्याची आज्ञा असते किंवा त्यांनी ते संकल्प घेतलेला असतो. त्यामुळं अशा ब्राह्मणाला विचारून द्या की तुम्हाला हे श्राद्धाचं किंवा म्हाळाचं दान घेता येतं का. हे हिरण्यदान जर तुम्ही केला तर प्रखरातील प्रखर पितृदोष सुद्धा तुमचा निघून जाईल.
आता मी माझं सांगते, माझ्या घरामध्ये माझे आई वडील, सासरे, पंजे सासरे, आजी सासू, माझी आजी हे जे केलेत त्यांचं प्रत्येकाचं श्राद्ध मला करायला जमत नाहीये. त्यामुळे मी काय करते, प्रत्येक वर्षी पितृ सर्व पितृ अमावस्याला मी हे करत असते. आणि हिरण्यदानसुद्धा मी आमच्या गावामध्ये एक ब्राह्मण आहेत, खूप वर्षापासून त्यांचे वडीलही करत होते आणि आता त्यांचा मुलगाही करतो, तर त्यांना मी हिरण्यदान देते आणि ह्या वर्षीही देणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी हे हिरण्यदान बघा, अकरा रुपये दक्षिणा द्या, एकवीस द्या, एकावन्न द्या, सव्वा पाव किलो पेढे आणि <clears throat> जानवर जोड हे तुम्ही त्या ब्राह्मणाला द्यायचं. त्यामुळं तुमच्या घरातील प्रखरातील प्रखर पितृदोष निघून जाईल. तुमच्या घरामध्ये कितीही पिढ्यांचा पितृदोष असेल तर तो निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये पितृंचा आशीर्वाद मिळेल. तुमची लग्न मुलांची लग्न होतील, तुमचा पैसा टिकेल, घरातली भांडणं बंद होतील, मुलांना नोकऱ्या लागतील, म्हणजे घर सगळं हसतं खेळतं राहील. म्हणून ह्या सर्व पितृ अमावस्याला तुम्हाला हिरण्यदान करायचं आहे. शक्य झालं तर श्राद्ध म्हणजे एखादा व्यक्तीला जेवायला वाढा, दान करा, हे नक्की तुम्ही सर्व पितृ अमावस्याला करा आणि तुमच्या घरातील सगळे पितृदोष नष्ट करा, पितृदोष दूर करा, एवढं मी सांगते. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीचं सुद्धा डेली ब्लॉगचं यूट्यूब चॅनल चालू आहे, सीमंतिनी गरुड, त्यासुद्धा व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.